नमस्कार. बऱ्याच जणांना अडचण असते की योक हा छातीवर चढतो, तर योक म्हणजे नेमका कुठला, तर हा जो भाग आहे कटोरीच्या खालचा त्याला म्हणतात योक. हा भाग फोर टक्सला सुद्धा घेतात. तर हा वरती चढण्याचे काही कारणं आहे. त्यामध्ये पहिलं गोष्ट म्हणजे तुम्ही जर टक्सचं माप योग्य पद्धतीने घेत नसाल तर तसं होऊ शकतं. आता टक्सचं माप योग्य पद्धतीने कसं घ्यायचं, तर इथे बरोबर तुम्ही खांद्यावर टेप ठेवून व्यवस्थित इथे जिथे छातीचा उभार असतो तिथपर्यंत आपल्याला घ्यायचं असतं टक्सचं माप. ठीक आहे, हे जर घेताना तुम्ही चुकलात किंवा तुम्ही घेतलंच नाही, अंदाजपंचे जर तुम्ही कटोरीचा टक्स हा जो आहे तो घेतला तर तसं होऊ शकतं. ठीक आहे, दुसरं म्हणजे की जेव्हा आपण टक्सचं माप घेतो त्याच वेळेस आपल्याला टेप अशा पद्धतीने ठेवून हे सुद्धा माप घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे कसं की हे जर नऊ आहे, ठीक आहे, माझं मी सांगते आहे, तर हे माझं टक्सचं माप नऊ आलेलं आहे, तर इथे छातीच्या खाली जे माप येतंय ते किती आहे, तर ते बारा आलेलं आहे. त्याला म्हणतात अंडर बस्ट. ते माझं आलेलं आहे बारा. तर याच्यामध्ये किती इंचाचा फरक आहे, तर इथे नऊ, दहा, अकरा, बारा, तीन इंचाचा फरक आहे, म्हणजे इथून इथपर्यंत तीन इंच आहे. ठीक आहे, तर आता हे प्रत्येक व्यक्तीप्रमाणे वेगवेगळं येऊ शकतं. तर जर तुम्ही हा जो फरक बघितला आणि तुम्ही कटोरीचा हा जो टक्स आहे तो टाकताना तुम्ही तेवढाच घेतला, शिलाई मार्जिन ॲड त्याच्यामध्ये लक्षात घ्यायचंय, तयार तीन पाहिजे आपल्याला. तर हा जर तुम्ही विचार केला तर तुमचा जे योक आहे ते वरती चढणार नाही. ठीक आहे, दुसरं म्हणजे की छातीचा आकार जो आहे त्याच्यावर सुद्धा ह्या गोष्टी अवलंबून आहे. आता माझं हे अंतर जे आहे ते तीन आलेलं आहे. ठीक आहे, आता अंदाजे जर केलं तर हे शक्य नाहीये. ठीक आहे, आणि वयस्कर बायकांमध्ये जास्त हा प्रॉब्लेम होतो, कारण बऱ्याच वेळा तुम्ही जर बघितलं असेल तर छातीचा आकार हा असा खाली उतरलेला असतो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही टेप ठेवून जर हे माप घेतलं आणि त्यानंतर हे जर माप घेतलं तर तुमचं ठीकठाक होऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे जर अंतर्वस्त्र घातलेले नसतील, ब्रा जर घातलेली नसेल तर त्यामुळे ही छाती आहे ही अशी पडलेली असते, त्यामुळे सुद्धा तुमचं टक्सचं माप हे चुकू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे जर स्लीप घातलेली असेल, ब्रा घातलेली नसेल तर तेव्हा सुद्धा ही अडचण येऊ शकते. ब्रामुळे काय होतं की हे छातीचा जो छातीचा जो भार आहे तो वरती उचलला जातो, त्यामुळे तुम्हाला टक्सचं जे माप आहे ते व्यवस्थित मिळतं. जर अंतर्वस्त्र घातलेले नसतील आणि वयस्करमध्ये हा प्रॉब्लेम जास्त होतो तर टक्सचं माप आपलं चुकतं. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं की तुम्हाला एवढं सगळं जर करायचं नसेल तर वयस्कर बायकांचं जर तुम्ही टक्सचं माप घेत असाल अशा पद्धतीने. तर ते जेवढं आलंय ना त्यापेक्षा एखाद इंच तुम्ही कमी घ्यायचं, म्हणजे दहा येत असेल तर नऊ घ्यायचं, बारा येत असेल तर अकरा, साडेदहा, अकरा तुम्ही घेऊ शकतात. तर या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही विचार ठेवला तर तुमचा योक जो आहे तो वरती चढणार नाही. कटोरी ब्लाऊजमध्ये कसं होतं की आपण ही एक्स्ट्राची जोडतो, म्हणजे एक दोन तीन हे तीन भाग आपण जोडतो. कटोरीला आपण इथे हे अंतर जे आहे ते ॲडजस्ट करू शकतो. पण फोर टक्समध्ये काय होतं की इथे काही नसतं जोडायला, हा सलग एक भाग असतो. तेव्हा काय करायचं की तुम्ही पुढचा भाग आखताना तुम्ही पुढची उंची घ्यायची आणि तुम्ही हे अंडर बस्टचं जे माप आहे ते पण घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही कटिंग करू शकतात. जर तुम्ही हे अंडर बस्टचं माप व्यवस्थित घेतलं इथपर्यंत तर तुम्हाला अडचण येणार नाही. योक छातीवर चढायचं पुढचं रिझन आहे की तुम्ही ब्लाऊजची उंची कमी घेता. जर तुम्ही मागची उंची कमी घेतली आणि पुढच्या उंचीनुसार तुम्ही टक्स टाकला तर तो चुकू शकतो. त्यामुळे तुम्हाला मागची उंची सुद्धा छातीच्या आकारानुसार घ्यावी लागते. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल, थोडीफार तुमची माहिती वाढली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजून तुम्हाला जर ब्लाऊज डिटेलमध्ये व्यवस्थित शिकायचं असेल तर ॲप डाउनलोड करा, ज्याच्यावरती कोर्सेस आहे ब्लाऊजचे, त्याची तुम्हाला लिंक मिळून जाईल डिस्क्रिप्शनमध्ये. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.